आणि आता बातमी आहे ती जरांगे पाटील यांच्या भोवतीच्या नव्या वादाची. 2017मध्ये कोपर्डी प्रकरणामधील आरोपींवरती शिवबा संघटनेच्या चौघांनी हल्ला केला होता. त्यावेळी मनोज जरांगे पाटील हे शिवबा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष होते. आता जामिनावरती बाहेर असलेल्या चौघांपैकी तिघांनी जरांगे पाटील यांच्यावरती आरोपांच्या फैरी झाडल्या. बघूयात याविषयीचा एक रिपोर्ट.
मनोज जरांगे पाटलाचं आमचं ठरलं की आपण हल्ला करायचा.
कोर्टात मारलं म्हणून काय विषय काय एवढा हे नाही, गंभीर नाही.
आम्ही चार जणांनी हल्ला केला आणि तुम्ही अहमदनगरच्या कोर्टामधून पळ काढला.
पाटलाचा काय संबंध? आपल्याला आपण आपल्या समाजासाठी केले, जातीसाठी केले.
कोपर्डी प्रकरणातील आरोपींवरील हल्ला प्रकरणाला जरांगे पाटलांच्या निमित्तानं पुन्हा एकदा उजाळा मिळालाय. 2017 मध्ये कोर्ट आवारात आरोपींवर शिवबा संघटनेच्या चौघांनी हल्ला केला होता. त्यावेळी मनोज जरांगे पाटील शिवबा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष होते. आता जामिनावर बाहेर आलेल्या चौघांपैकी तिघांनी जरांगे पाटलांवर आरोपांच्या फैरी झाडल्यात.
मनोज जरांगे पाटलाचं आमचं ठरलं की आपण हल्ला करायचा, त्या मुलीवर अत्याचार करणाऱ्या आरोपीवर हल्ला करायचा, त्या मुलीला न्याय मिळवून द्यायचा. तुम्ही काय सांगितलं? आपण 5 जण आहेत. जरांगे पाटील, तुम्ही ज्या दिवशी आपला हल्ला करायचा ठरवला होता, आम्ही चार जणांनी हल्ला केला आणि तुम्ही समाजासाठी काम करणारे शिवबा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष त्या कोपर्डी अहमदनगरच्या कोर्टामधून पळ काढला आणि गावाकडे गेलात. तुम्ही 2019ला एक सभा घेतली होती आणि एका नेत्याला पाठिंबा दिलता. तुम्ही ते पाठिंबा कोणाला दिलता? राष्ट्रवादीला दिलता ना. आम्हाला सांगितलं होतं तुम्ही तवापासून राष्ट्रवादीचंच काम करतात. आज बी तुमच्या आंदोलनामध्ये जितकेही लोक आहेत, जितकेही लोक, कुणी असा एक बी माणूस दाखवा की इतर पक्षाचा आहे, टोटल राष्ट्रवादीचे, टोटल राष्ट्रवादीचे. त्यांचा आजपर्यंतचा इतिहास आहे, जितके बी आंदोलन झाले तेवढे राष्ट्रवादीच्याच गावात झाले. तुम्ही राष्ट्रवादीला सपोर्ट करतात आणि तुमच्या पाठीमागं मी 100% पुराव्यानिशी सांगतो की शरद पवार साहेबांनी आणि टोपे साहेबांनीच हात दिलेला आहे.
कोपर्डी बलात्कार प्रकरणातील 3 आरोपींना 1 एप्रिल 2017 रोजी सुनावणीसाठी न्यायालयात आणलं होतं. या दरम्यान शिवबा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आरोपींवर हल्ल्याचा प्रयत्न केला. 2018 मध्ये या हल्लेखोरांना 5 वर्षांच्या कारावासाची शिक्षा ठोठावण्यात आली होती. 1 एप्रिल 2017ला अहमदनगर सत्र न्यायालयाच्या आवारात कोपर्डी बलात्कार प्रकरणातील आरोपींवर हल्ला. गणेश खुणे, अमोल खुणे, राजू जराड, बाबुराव वाळेकर या चौघांकडून हल्ला. आरोपींवरील हल्ल्यानंतर या चौघांना तातडीनं अटक. 2018 मध्ये चौघा जणांना अहमदनगर जिल्हा न्यायालयाकडून 5 वर्षांची शिक्षा. आरोपींवर हल्ला करणारे हे चौघेही जरांगे पाटलांच्या शिवबा संघटनेचे सदस्य होते.
संघटना म्हणून आणि एक समाजाचा कार्यकर्ता म्हणून मी स्वतः एक इंचही मागं सरलेलो नाही आणि त्यांना वाऱ्यावरती जिंदगी सोडणारही नाही. हे चार भाऊ बाहेर आल्याच्या नंतर तुम्हाला स्वतःहून सांगतील की संघटनेनं त्यांना वाऱ्यावर सोडलं नाही.
दरम्यान जे बाबूराव वाळेकर आता जरांगेंवर आरोप करतायत, त्याच वाळेकरांनी काही महिन्यांपूर्वी जरांगे पाटलांचं भरभरून कौतुक केलं होतं. 4 नोव्हेंबर 2023 रोजी पुढारी न्यूजनं घेतलेल्या मुलाखतीत त्यांनी काय म्हटलंय तेही ऐका.
मी जेलमध्ये असताना किती लोकांनी त्यांना त्रास दिला की आम्ही ज्यावेळेस जेलमध्ये होतो काही लोक आमच्या घरी जाऊन त्यांच्या विरुद्ध भडकवण्याचं बी काम करीत होते.
काय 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 किस्सा होता तो?
ते मग त्या भडकवण्याच्या कामामध्ये इकडलं वातावरण बिघडलेलं होतं. पाटील 18 महिने आम्ही जोपर्यंत जेलमध्ये होतो तोपर्यंत तिकडंच होते. त्यांना आर्थिकच्या बी अडचणी होत्या. सगळेच लोक सांगतात की ते बाहेरच होते, बाहेरच खात होते. त्यांनी फक्त एक हे केलं होतं की बाबा जे माझे मुलं आहेत आतमध्ये, जोपर्यंत ते मुलं आतमध्ये तोपर्यंत मी घरी येणार नाही. जोपर्यंत ते त्यांना तिथं जेलमध्ये एकच ड्रेस घालते तो मी एकच ड्रेस घालणार. जरांगे पाटलांनी काय सांगितलं होतं की तुम्हाला मी कुठंच कमी पडून देणार नाही, कुठंच कमी पडून देणार नाही का. आमच्या सहकार्याने माझी वैयक्तिक थोडी परिस्थिती बरी असल्यामुळं मला कधीतरी 5-6 महिन्यातून एखाद्या वेळेस मनी ऑर्डर येते. जरांगे पाटलांनी एकदा तरी मनी ऑर्डर पाठवली का? पुन्हा सांगतात की मी 2 एकर जमीन विकली का काय, त्यांची म्हणते जमीन विकली. कोणासाठी विकली जमीन? तुम्ही मॅसेज फिरवता की त्या मुलाला सोडायसाठी जमीन विकली. तुम्ही कोणाला दिले पैसे ती जमीन विकून? आम्हाला तर तुम्ही सेशनला जे केस लढलेत ते वकिलाचे मी नावं सांगतो, त्यांनी फ्रीमध्ये केस लढलेत. तवले साहेब, वाजिद खान साहेब, गणेश मस्के साहेब हे फ्रीमध्ये केस लढलेत. आणि तुम्ही पैसे दिले कोणाला? तुम्ही खोटं बोलायचं एक प्रमाण असतं.
कोपर्डी प्रकरणातील आरोपींवर हल्ला करणारे तिघे आता जरांगेंविरोधात उभे ठाकलेत. तर याच प्रकरणातील अमोल खुणे यांनी शेवटच्या श्वासापर्यंत जरांगेंसोबत राहण्याचा निश्चय केलाय. तसेच बाबूराव वाळेकरांनी जरांगे पाटलांवर जे आरोप केले ते अमोल खुणेंनी फेटाळून लावलेत.
ती नराधाम होती. हा, आणि आपण त्यांना कोर्टात मारलं म्हणून काय विषय काय एवढा हे नाही, गंभीर नाही. पाटलाचा काय संबंध? आपल्याला आपण आपल्या समाजासाठी केले, जातीसाठी केले. जे शिवाजी महाराजांनी केलं तर राजाच्या पाटलाचे पाय तोडले होते तेच आपण केलं. पण एवढं कायद्यात घटलो तर आपण ती शिक्षा भोगिली. इथून पुढं आपण जरांगे पाटलासोबतच, आपल्याला काय नाही अपेक्षा नाही कोणती, काय नाही काय नाही. इथून पुढं कधी बी जरांगे पाटलासाठी आणि जातीसाठी तर कधी बी उभा असत आपण. कुठं काय होऊन द्या, इथून पुढं तर आता तर काही बी करणार मी. इथून पुढं समाजावर कुठं अन्याय झाला तर आता तर मुद्दाम मी तिथं जाणार आणि काय केस करायचं ते करून द्या सरकारवर. आणि माझ्यावर होणार इथून पुढं, हे मला माहिती, टार्गेट होणार मला.
जरांगे पाटलांनी आरक्षणासाठी पुकारलेल्या लढ्याला 6 महिने लोटले, पण आतापर्यंत जरांगेंविरोधात त्यांच्या सहकाऱ्यांनी भूमिका घेतली नव्हती. मात्र 10% आरक्षण मिळाल्यानंतर जरांगेंविरोधात बोलण्यासाठी आता एक एक जण पुढे येऊ लागलेत. आधी अजय महाराज बारसकर आले, मग त्यांच्या पाठोपाठ बाबूराव वाळेकरांसह आणखी तिघे उभे ठाकले. त्यामुळे आता जरांगे पाटलांविरोधात बोलणारे आधी कुठे होते, अचानक ते कसे समोर आले, त्यांना कुणाचं बळ आहे का, हे सगळे प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत. Bureau report, Pudhari news.